राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी समोर येते. Bacchu Kadu यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाला भारतीय निवडणूक आयोगातर्फे बॅट हे अधिकृत निवडणूक चिन्ह आता मिळालेलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष Bacchu Kadu यांनी भारतीय निवडणूक आयोगाकडे अधिकृत निवडणूक चिन्हासाठी अर्ज सादर केलेला होता आणि त्याच नंतर आता त्यांना बॅट हे निवडणूक चिन्ह प्राप्त झालेलं आहे आणि त्याचमुळे आता आगामी निवडणूक Bacchu Kadu बॅट या चिन्हावर लढवणार आहेत. राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी समोर येते. Bacchu Kadu यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाला भारतीय निवडणूक आयोगातर्फे बॅट हे अधिकृत निवडणूक चिन्ह आता मिळालेलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष Bacchu Kadu यांनी भारतीय निवडणूक आयोगाकडे अधिकृत निवडणूक चिन्हासाठी अर्ज सादर केलेला होता आणि त्याच नंतर आता त्यांना बॅट हे निवडणूक चिन्ह प्राप्त झालेलं आहे आणि त्याचमुळे आता आगामी निवडणूक Bacchu Kadu बॅट या चिन्हावर लढवणार आहेत.
महत्त्वाची बातमी आहे, आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीला अधिकृत चिन्ह मिळालंय. वंचित आगामी निवडणुका गॅस सिलिंडर या चिन्हावरती लढवणार आहे. याबाबतचं पत्र निवडणूक आयोग सचिवालयाकडून जारी करण्यात आलंय. मोठी बातमी आहे, वंचितला अखेर चिन्ह मिळालंय. अधिकृत चिन्ह असणारे सिलिंडर, त्याचा वापर करून विधानसभा निवडणुकीत वंचित या चिन्हाचा वापर करणार आहे, निवडणुका लढवणार आहे. गॅस सिलिंडर वंचित आघाडीचं हे नवं चिन्ह असणार आहे. त्यामुळे आता वंचितकडे एक अधिकृत चिन्ह असल्याचं पाहायला मिळतंय. गॅस सिलिंडर हे वंचितचं नवं चिन्ह, अधिकृत चिन्ह असेल. वंचित आगामी निवडणुका याच चिन्हावर अर्थात गॅस सिलिंडरच्या चिन्हावर लढवणार आहे.